सोलापूर लोकमत या दैनिकाचा 31वा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, ॲडव्होकेट धनंजय माने, लोकमतचे उपसरव्यवस्थापक रमेश तावडे, कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी लोकमतच्या लेखणीचे कौतुक केले. या प्रसंगी मेट्रोकास्टतर्फे चॅनल प्रमुख तात्यासाहेब पवार यांच्यासह हॅपी थॉट्सचे अरविंद भंडे यांनी सरश्री लिखित पुस्तकाची भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
9पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. मी आलेल्या मान्यवरांना विनंती करतो, शुभेच्छा दिल्यानंतर त्यांनी
माजी आमदार माननीय राजन मालकजी, आपले नूतन CP साहेब, ज्येष्ठ विधिज्ञ माननीय माने साहेब, आपले सिव्हिल सर्जन माने साहेब, राजकुमारजी, तावडे साहेब आणि आमचे मित्र लोकमतचे संपादक माननीय सचिन जवळकोटेजी, उपस्थित सर्व लोकमत परिवारातील सर्व पत्रकार बंधू, शहरातले.